नमस्कार, Dhuri's Creationsमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आत्ता जे मी हे गाणं म्हणत आहे ते मला माझ्या लहानपणी आईने दिलेलं आहे. जर तुम्हाला हे गाणं आवडलं तर लाईक करा, कमेंट्स करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. मावळ्याच्या लेका तू मेहुणा होशी, मेहुणा होशी, जाईच्या कळ्या मला आणून देशी, आणून देशी. दिसा घाली करंड्या गे रती घाली खोप्या, रती घाली खोप्या. इकडुली नंदुली बैसली सोप्या, बैसली सोप्या. गौराई वहिनी तुला जाई कोणी दिल्या, जाई कोणी दिल्या. माझ्या ग आईने धाडिल्या, माझ्या ग आईने धाडिल्या. सकाळी उठून दहीभात जेवी, दहीभात जेवी. गौराईच्या आईकडे धावती घेई, धावती घेई. अग तू गौराईच्या आई, गौराईच्या आई. गौराई वहिनीला जाई कोणी दिल्या, जाई कोणी दिल्या. इथे नाही पिकल्या त्या तिथे कोणी विकल्या, तिथे कोणी विकल्या. इगडुली नंडुली आली घरापाशी, आली घरापाशी. गौराई वहिनी तुला जाई कोणी दिल्या, जाई कोणी दिल्या. माझ्या ग मावशीन धाडिल्या, माझ्या ग मावशीन धाडिल्या. सकाळी उठून दैभात जेवी, दैभात जेवी. गौराईच्या मावशीकडे धावती घेई, धावती घेई. अग तू गौराईच्या मावशी, अग तू गौराईच्या मावशी. गौराई वहिनीला जाई कोणी दिल्या, जाई कोणी दिल्या. जाई ग मी धाडिल्या, कावळ्याच्या पंखी बांधिल्या. गौराईच्या अंगणात टाकिल्या, गौराईच्या अंगणात टाकिल्या. मायती मरवाणी मावशी जगो, मावशी जगो. <laughs>